दररोज थोडं उशिरा उठल्यास लवकर होतंय.
Hi guys, welcome to my new blog. तर आम्हाला जायचं आहे, मला म्हणजे आम्हाला म्हणजे मला जायचं आहे, त्याच्यामुळे देवयानी इथं बसली.
आम्हाला पण न्या की,
बघा काय म्हणते ती.
आम्हाला पण न्या कारखान्याला तुमच्या सोबत.
तुला कुठं न्यायचं आहे आता? आणि ह्यांना भाकरी कोण घालेन?
ह्यांना पण घेऊन जाऊ. ह्यांना कशाला शाळा शिकवायची या?
ह्यांना शाळा शिकवायची नाही काय?
आहा.
ही तर नाही शाळा शिकायसारखी,
आहा. ते
कोणता नाही शिकायसारखी भया नाही
जायला लागली.
काम पण ऐकत नाही.
शिकायसारखं.
हा बघू दे इकडं.
आणि काय तिला शिकवायचं?
ह्या बघा, हे हे एक हे असं करतो, हे बी जात नाही, कधी कधी दांड्या हाणतो हे बी.
हो, कधी कधी आव तिकडं लय लांब शाळा आहे मग.
हा तुझी लांब शाळा आहे होय, ह्याची लांब.
मी तर
मग काय
6 वाजता चलत जाते मी.
नाही, तुझी लांब शाळा आहे, मग काय चलत जातोच काय?
मग
मग गाड्यावर जातो की आज इथून तिथून काय चलत गेलोय, पुन्हा शाळेपाशी चलत
गाड्यावर जातोच की, आणि येताना गाडीत येतोच की.
अरे तू तरी आज जातोस, मी तर दररोज जाते चलत.
गेलोय. मग मी बी दररोज जातो या, फक्त एखादी बार गाडी भेटते. आज बागोदबाईची गाडी
फक्त येताना मला
पण
भेटत होती.
गाडी भेटते.
चांगला राहतंय चलत गेलं तर.
आज बागोदबाईची गाडी भेटत होती, बागोदबाईने दुसऱ्याच माणसाला घेतलं.
सकाळ सकाळ व्यायाम होत या.
कवायत होती कवायत
हा.
काय होतं?
आमची.
काय काय होतंय?
कवायत
काय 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 गाव
कवायत म्हणत होते.
आव हे व्यायाम.
अरे काय होतंय?
कवायत
व्यायाम.
कवा इथंच असतंय.
कवायत म्हणते ना,
कवायत म्हणजे काय ग?
व्यायाम.
कवायत म्हणजे काय?
हे असं असं.
त्याला कवायत म्हणतात काय?
आम्हाला आता आज पोटचे दर दिलेत ना, तर उद्या घालून जायचेत.
काय? हा
मग आमचे कवायत घेणार आहेत आणि 26 जानेवारीला हे करणार.
आणि ते झोपताना पण घडी काढायची नसते हा?
आणि झोपताना पण गाडी हातात घालते. मी पण तेच म्हणत.
हो र,
काय
नाही, झोपताना नाही गडी काढत ती.
हे स्टार
नाही
हा हा.
काय आहे?
अगं, टाकशील काच फोडून.
आणि तशीच अशीच उठते, अशी करते.
आणि पुन्हा हिची सवय आहे उशाला हात घेऊन झोपायची.
3,000ची घडी आहे, टाकशील काच फोडून.
आयफोनची काय? ॲपल ब्रँडेड.
हा, आपण आहे 3,000ची.
हे बघा, टच स्क्रीन टच. अरे वाकडी बी आहे ती. अरे
तिच्यापेक्षा ब्रँड is brand.
Brand.
चल, तुझा टाइम बदलत आहे.
Waterproof आहे, वॉटरप्रूफ.
देवाने
असली तरी टाइम बदलतोय तुझा.
टाइम बदलत नाही आता, कधी बी बघायचं माझ्या गडीतलं टाइम.
हा
देवाने ए,
वॉटरप्रूफ गडी माझ्याकडून तीनदा भिजली या.
किती रुपयाची? 100 रुपयाची, 100.
अरे इकडं ऐक आता.
माझी 80 रुपयाची आहे.
हिला काय करावं? आता पप्पा जायले तर आता करमत आहे का ग तुला?
हा, कर ते मला.
अगं तुला दलिंदर आहेस, तुला करमत का?
काउंट पण किती तीनदा भिजली.
तू तर बाबा ब्लॉग मध्ये शिव्या देतीस.
काय करते? काय मध्ये शिवाय देते?
ब्लॉग मध्ये.
ब्लॉग बाप मध्ये पण शिवाय देते.
ह्या आमची ताई आली इथं, आताच आली हे
पहिली बार दाखवला
गावाहून
करण्यासाठी, मी जायला लागलोय.
त्यांना.
आली, तिथं लय लांब गाव आहे, इथं
हे बघा.
माझं द्यायचं बघा.
या
नदीच्या कडीला.
हा
लागले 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 लागले.
जा लांबून लांबून लांबून, थोडं लांबून.
पप्पाला डॅन्स करून दाखवायलीच काय जायलेत म्हणून.
हा. अरे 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 अरे. हे कोणचा बगळा डान्स आहे का? बगळा डान्स.
मय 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 मय.
हा, दिसायला गेलंय ते, अंधार आहे त्या तोंडावर सगळं.
बघा बघा, हे त्याचे तिचे पप्पा जायले तर दोघांचे पप्पा जायलेत म्हणून कसे दाखवायले तर.
मग
तिच्यापेक्षा भारी पण देवाचंच भारी वाटायलंय.
यांचे पप्पा जायलेत म्हणून कसे नखरे करून दाखवायले तर बघा बघा.
हा बघा हे नखरे.
बघा, आता हसायले तर उद्या रडते ना.
मी नाही रडत.
मी नाही रडत.
हा, रडत नाही, दोघं बी रडत नाही ते.
हे आमचे दलिंदर लेकर आहेत, रडत नाही तर मायाच येत नाही त्यांना आमचे.
हो, अगं देवीने रडल्या मग. गंगा यमुना.
देवीची नाही पण देवाची गंगा वाहती या.
हा.
विचार बर.
देवाची नाही, दोघांची गंगा वाहती या.
एक दिवशी एक दोन मी कोणी जर नाही ना रडलं तर मग मी बी नाही रडत.
विचार बर, आईला कोण आधी रडलं होतं पप्पांच्या जातानी?
मग मीच रडले होते. मी रडले होते. तू कवा रडली ग? ही कवा रडली पुन्हा ट्रॅक्टर हल्ल्यावर.
कोणा शांत ट्रॅक्टर आल्यावर का भाऊने मला बोलवलं, मग मग मी रडले होते, मग लगेच पुन्हा हे पण का.
नाकातला शेंबूड दिसन मोबाईल मध्ये.
Happy birthday to you.
आमची आई आहे नुसते जोक करते बघा.
मला कशी येते ना?
जाऊ दे तुझ्या दिमाग
हो का, वा झाल्यात बच बच डोक्यामध्ये आळ्या झाल्यात बघा.
काय या?
कशी खाज होती.
कुठे जायला तर अगं ते दिमाग चालत नव्हतं माझा.
हा.
पाची पांडवाचे नाव काय?
हा.
हे बघा, त्या बघा माझ्या ताईचा नवरा
हा.
गेम खेळायला लागले तर.
गेम खेळायले.
गेम खेळायले तर.
बघ बघ इची धोरण चलती चालताना इजी कंबर हलती.
हो. गाणं पण कसं जोडलंय. हा.
नागिनी बनी अंगय डोलतय, नागिनी बनी अंगय डोलतय डोळे.
ते त्या त्या साईड कोण घे देवा. त्या साईड कोण घे.